जिल्हा नगर वाचनालय, राजवाडा चौक येथे, सांगली येथे उद्या रविवार दिनांक नऊ जून रोजी दुपारी दोन वाजता पुरोगामी कष्टकरी चळवळीतील लढाऊ नेते साथी बापूसाहेब मगदूम, कॉम्रेड नामदेव करगणे, ॲडव्होकेट के डी शिंदे यांच्या स्मृती अभिवादन व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संविधान विश्लेषक आणि लोकशाही हक्क अभ्यासक ॲडव्होकेट असीम सरोदे हे कायद्याच्या राज्याचे पल पैलू आणि संविधान या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तरी या ठिकाणी आपण सगळ्यांनीच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पुरोगामी चळवळीला बळकटी करण्यासाठी आणि देशातील लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावे असे आवाहन कॉम्रेड धनाजी गुरव यांनी केलं आहे.
विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आणि सांगली जिल्ह्यातल्या पुरोगामी पक्ष संघटनांच्या वतीनं उद्या रविवार तारीख नऊ रोजी दुपारी दोन वाजता जिल्हा नगर वाचनालय, राजवाडा चौक, सांगली येथे एका कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे हे उपस्थित राहणार आहेत. ते कायद्याच्या राज्याचे पैलू आणि भारतीय संविधान या विषयावर आपलं मोलाचं मार्गदर्शन करणार आहे. सध्याचा काळ हा भारतीय संविधानाने लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत धोक्याचा काळ आहे. अशा वेळेला भारतीय संविधानाने लोकशाहीचं गांभीर्यानं विचार करणारे आणि समर्थक असलेल्या सगळ्यांनी हा धोका ओळखून व्यवहार करणं गरजेचं आहे. त्यामुळं अशा प्रकारचं एक मार्गदर्शन आपल्याला या निमित्तानं होणार आहे. हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता जिल्हा वाचनालयामध्ये होणार आहे. आहोत आपण सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम चांगला करूया. ॲडव्होकेट असीम सरोदे हे कायद्याच्या राज्याचे पैलू आणि भारतीय संविधान या विषयावर मार्गदर्शन करणार आहे. त्याचा आपण सगळ्यांनी मिळून उपयोग करून पुढच्या चळवळींना दिशा देऊया. म्हणून आपल्या सर्वांना हे आग्रहाचं निमंत्रण उद्या नऊ तारखेला दुपारी दोन वाजता जिल्हा नगर वाचनालय, राजवाडा चौक, सांगली येथे आग्रहानं यावं असं आमची विनंती आहे.